काय कार्यक्रम आहे आणि
नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय लहुजी. आज विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. या परिषदेमध्ये या वर्षीचा साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे हा जो पुरस्कार आहे, हा पुरस्कार सन्माननीय दीनानाथ साठे दिवंगत तसेच दिवंगत विनायक जाधव यांना मरणोत्तर लोकशाहीर आण्णाभाऊ साठे पुरस्कार आम्ही देणार आहोत. तसेच परिवर्तनवादी चळवळीतील सन्माननीय कार्यकर्ते आदरणीय राक्षे साहेब यांना देखील यावर्षीचा पुरस्कार हा आम्ही जाहीर केलेला आहे. पुरस्काराचं स्वरूप आहे की 11,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह, सन्मानचिन्ह आणि शाल अशा पद्धतीचं एक आमचं पुरस्काराचं स्वरूप आहे. यामध्ये हा पुरस्कार सांगलीचे प्राध्यापक, विचारवंत, साहित्यिक आदरणीय सुकुमार कांबळे यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार आम्ही देणार आहोत. त्यामुळे गेल्या वर्षी आम्ही आदरणीय अंकल सोनवणे हे जे फुलेशाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते त्यांना हा पुरस्कार दिला होता. अनेक वर्ष आम्ही डॉक्टर आंबेडकर महोत्सव समितीच्या वतीने आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने विविध कार्यक्रम, वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो आणि याही वर्षी आम्ही जे पुरस्कार आम्ही जाहीर केले ते खूप तळागाळातले कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी मोठ्या लोकांना पुरस्कार दिले जातात, परंतु तळागाळातला जो कार्यकर्ता ग्राउंड लेवलला काम करतो त्यांच्याकडं दुर्लक्ष होतं. म्हणून अशा दुर्लक्षित आणि त्यांनी भरीव काम केलेले अशा लोकांच्या कुटुंबियाला त्यांना सन्मानित करणं हा आमचा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं हे जे यांनी पिढ्यानपिढ्या समाजासाठी काम केलेलं आहे, ग्राउंड लेवलला काम केलं, त्यांच्या कुटुंबाने केलं, त्यांच्या कामाची दखल घेणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यामुळं आम्ही यावर्षीचा हा पुरस्कार या सगळ्या सन्मानित लोकांना आम्ही देत आहोत. हा पुरस्कार दिनांक 4, रविवारी 4 तारीख आहे, 4 तारखेला संध्याकाळी 6 वाजता भाऊ पाटील रोड, बोपोडी, शाहू चौक, सम्यक विहार या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमाच्या आयोजिका उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर या असणार आहेत. तर आम्ही आंबेडकर महोत्सव समितीच्या वतीने, तमाम आंबेडकरी चळवळीच्या वतीने आपणा सर्वांना आवाहन करत आहोत की या पुरस्काराच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं. या निमित्ताने महाराष्ट्राचे लाडके गायक विजय कावळे यांचा परिवर्तनवादी विचाराचा गाण्याचा कार्यक्रम देखील या निमित्ताने होणार आहे. त्यामुळं सगळ्या पत्रकार मित्रांनी देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही नम्रतेची विनंती. धन्यवाद.